आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
जाणार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्याबद्दल काय मी बोलू इच्छित नाही. दादांच्या स्वभावाची ओळख आता कदाचित त्यांना नव्याने झाली असेल. पण पहिली गोष्ट, राम मंदिरात जाण्यासाठी VIPच लागतील का तुम्हाला? समजा इथल्या एखाद्या मागासवर्गीयाने, दलितांनी सांगितलं की माझी इच्छा आहे, तर तुम्ही त्याला सांगणार काय, तू VIP नाही आहेस, तू मागे हो? हेच तर आम्ही म्हणतो, तुम्हाला काय आणायचं नेमकं देशामध्ये? देशामध्ये सर्वांना मंदिरं उघडी करणारे बाबासाहेब हवेत की मंदिराचा दरवाजा लहान करून फक्त VIP, अमुक हे तमुक हे? नाही चालणार, तोडून टाकू दरवाजे. तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही आता, कायद्याने रोखू शकत नाही. राम मंदिर ही कोणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही. तेव्हा हे एखाद्या दिवस जे काय थोतांड करायचं तेवढं करून घ्या. कारण कसं आहे, निवडणुकीचं वर्ष आलं की रामाचा बाजार मांडतात, अख्ख्या देशाला माहिती. काहीच काम करायचं नाही 4.5 वर्षाने शेवटचे 5-6 महिने राम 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 राम. जनता ह्यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे.
सर, मोदी आणि रामललाचा एक फोटो viral होतो. मोदी
ह्याच्यावरनंच वाढलेलं अहंभाव किती मोठा आहे हे दिसतंय ना. अहम ब्रह्मास्मी असं मराठीमध्ये आपल्या साहित्यामध्ये लिहिलेलं आहे ना.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.